सांडपाण्याचे निवारण नसल्यामुळे अश्विनी नगरमध्ये थेट कॉलनीतील घरांमध्ये घुसले पावसाचे पाणी. मनमाड येथे दोन दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडपाणी जाण्यासाठी छोटीशी नाली असल्यामुळे पाणी थेट अश्विनी नगरमधील बऱ्याच घरात घुसले. त्यामुळे परिसरातल्या सर्व घरांमध्ये खराब पाणी घुसल्यामुळे सर्व वातावरण दूषित होऊन मोठ्या प्रमाणावर पाणी काढण्यासाठी नागरिकांची तारांबळ उडाली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनमाड महिला शहराध्यक्ष रोहिणीताई गागरे यांनी नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष सौ वैशालीताई सोनवणे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सामाजिक कार्यकर्ते चांदवड तालुका प्रतिनिधी भागवत झालटे यांच्याशी संपर्क साधून सविस्तर माहिती दिली. झालटे यांनी प्रत्यक्षात पाहणी केली आणि चांदवड तालुका कार्यक्षेत्राची मर्यादा ओलांडून त्यांनी समाजसेवेचे काम केले. त्यांनी त्वरित रेल्वे बायपास चालू असलेल्या ठेकेदारांशी संपर्क साधून बायपास कामासाठी चालू असलेले पोकलेन मशीन आणून अश्विनी नगर येथील रेल्वे बायपास लगत संपूर्ण नाली करून सांडपाणी काढून काम पूर्ण केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनमाड महिला शहर अध्यक्षा रोहिणीताई गागरे, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैशालीताई सोनवणे, चांदवड व सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांचे अश्विनी नगर येथील महिला ग्रामस्थांनी वेळेचे तात्पर्य राखून त्वरित मदत केल्याबद्दल आभार मानले. एस नाईन न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
सर्व महिला अश्विनी नगर मनमाड अ, तालुका नांदगाव येथून बोलत आहोत. आमच्या येथे आहे आणि यामुळे आमच्या गृहिणींच्या पूर्ण घरात पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे आम्हाला स्वयंपाक करणं किंवा बाकीच्या सगळ्या प्राथमिक ज्या ग- आमच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी खूप अडचण निर्माण होते. अक्षरशः तुम्ही बघू शकताय, इथून अ, पूर्ण इथून पूर्ण पाणी साचलेलं आहे. आता पाऊस बंद आहे म्हणून आम्ही हा व्हिडिओ काढत आहोत, पण जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा अक्षरशः इथे चालायला सुद्धा जागा नसते. इथून पूर्ण पाणी जाण्यासाठी मार्ग मोकळा करून मिळेल याची पूर्ण शासनाने आमची तेवढी दक्षता घ्यावी आणि आमचं तेवढी मागणी पूर्ण करावी. बाकी तुम्ही बघू शकता, पूर्ण पूर्ण एरियामध्ये आमचं पाणी वगैरे साचलेलं आहे, जिथून पाणी पास व्हायला जागाच नाहीये. यासाठी या यासाठी जबाबदार कोण? आम्ही कोणाकडे जायचं एवढं फक्त सांगा आणि आमचा तेवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढंच एक मान आमची मागणी आहे. बाकी बघू शकताय तुम्ही पुढे जाऊन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.